मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी व उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा यांच्या वाढदिवसानिमित्त मंगळवेढा तालुका मुस्लिम समाजाच्या वतीनं आमदार श्री समाधानदादा आवताडे साहेब यांच्या मार्गदर्शनात व माध्यमातून भव्य रक्तदान शिबिर. मंगळवेढा इथं महाराष्ट्र राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री माननीय नामदार श्री देवेंद्रभाऊ फडणवीस साहेब आणि उपमुख्यमंत्री माननीय नामदार श्री अजितदादा पवार साहेब यांच्या वाढदिवसाच्या औचित्यानं मंगळवेढा शहरातील समस्त मुस्लिम समाजाच्या वतीनं आमदार श्री समाधानदादा आवताडे साहेब यांच्या मार्गदर्शनात रक्तदान शिबिर पार पडलं. मंगळवेढा शहरातील हजरत पीर गैबो मर्दाने गैब इथं आयोजित केलेल्या या उपक्रमासाठी मुस्लिम बांधव मोठ्या संख्येनं उपस्थित होते. या कार्यक्रमास मतदारसंघाचे आमदार श्री आवताडे यांनी उपस्थित राहून या विधायक आणि लोकोपयोगी उपक्रमामध्ये सामील झालेल्या रक्तदात्यांचं, विशेषतः महिला भगिनींचं विशेष कौतुक केलं. तसेच सामाजिक एकात्मता आणि सलोख्याची बंधुता अंगीकारणाऱ्या सदर समाज बांधवांनी अशा प्रकारे समाजसेवेचं कार्य पुढे करत राहावं, अशा शुभेच्छा या निमित्तानं दिल्या.
धन्यवाद करते मी. आपण मंत्र्यासाठी आज अ, रक्तदान केलेलं आहे महिलांनी आणि त्यांनी आपल्या मुस्लिम समाजासाठी पण खूप मदत केलेली आहे आणि हे सभा मंडप सुद्धा त्यांनी सहकार्य केलेलं आहे समाधान आवताडे त्यांनी. आणि आमची महिलांची पण त्यांनी दीड हजार रुपये चालू केलेले आहेत. त्याच्यासाठी आमचे त्यांनी, आम्ही जरी त्यांच्याकडे गेलो, त्यांनी आमचे काम करते ते, त्याच्यासाठी आम्ही धन्यवाद करतो.